सेनेचा सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा. अरे एक नारा दिल से, या महानगरपालिकेचं करायचं काय? सेनेचा सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा.
जगतापसारख्या भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय? भ्रष्टाचार करणाऱ्या जगतापचं काय करायचं? खाडाखोड करून तिथेच खोडले आणि सात दिवसाची मारताय. म्हणजे काय करायचं एवढ्या लोकांवरती तुम्ही?
ठीक आहे, ताई.
हा अठरा एक तारखेला आणि हे बघा तीस तारखेच्या तीस दिवसाची ही नोटीस दिलेली गेलेली. ही कधी दिले? सव्वीस तारखेला तीस दिवसाची, तीस दिवसाची बघा थर्टी डे इथे दिले बघा.
तीस दिवस, थर्टी डेज इकडे दिले.
ते मी इंग्लिश मध्ये कुणाला वाचता येईल नाही ते माहिती नाही. तीस त्यानंतर सव्वीस तारखेला हे लोक
बैठे चाळीतील नागरिक देखील पालिकेवर मोर्चा घेऊन आले.
बघा मनसे हे सदाही कुणावरती अन्याय होत असेल तर त्या ठिकाणी आमचा राजसाहेबांचाच आदेश आहे, जिथे अन्याय दिसेल तिथे तुमची लाथ बसली पाहिजे.
नेमकं प्रकरण काय?
माझ्याकडे काही दिवसापूर्वी इथे इथेच मी महानगरपालिकेच्या पाठी एक इराणवाडी तीन नंबर या ठिकाणी हेमू कलानी रोड नंबर तीन या ठिकाणी भावसार भुवन करून एक आहे, त्या ठिकाणी जी प्लस थ्री अशी एक बिल्डिंग आहे ज्यात बेचाळीस लोक आहेत आणि त्याच्यात तीस फूट सोडून तीन चाळी आहेत, त्यात अडतीस लोक आहेत. या ठिकाणी सरसकट चाळी सकट जिथे चाळ ही बारा फुटाची चाळ आहे, कौलारू चाळ आहे, असे असतानाही महानगरपालिकेने त्यांना सी वन ची नोटीस दिलेली. सी वन ची नोटीस पण दिली नाहीये तर तिची चिटकवली, ती पण चिटकवली अशा प्रकारे की पहिली तीस दिवसाची नोटीस होती, त्याच्यानंतर लगेच पाच मिनिटात ती नोटीस पाच मिनिटात ती लगेच काढली आणि सात दिवसाची नोटीस लावली.
दहा मिनिटात काढून गेले पाच.
जबकी नोटीस देताय तुम्ही लोकांना घर खाली करण्यासाठी, प्रत्येकी इंडिव्हिज्युअल व्यक्तींना सर्वांना नोटीस दिली पाहिजे. फक्त चोरासारखी येऊन नोटीस लावायचं, फोटो काढायचं काम झालं अशा पद्धतीने पाऊस आला ती नोटीस पण निघून गेली. पण काही लोकांनी फोटो काढला, फोटो काढल्यानंतर आम्ही या ठिकाणी महानगरपालिकेला नाही ना तुम्हाला नोटीस दिलेली आहे, तुम्हाला खाली करावं लागेल. हो साहेब म्हटलं यांना नोटीस दिलेली आहे, तुम्ही मान्य आहे, पण यांना पण आता कोर्टात न्याय मागायला जायचं असेल तर नोटिसाची एक प्रत पाहिजे. तुम्ही प्रत्येकी व्यक्तीला दिलेली नाहीये, तुम्ही फक्त चोरासारखी आणून महानगर भिंतीला लावली, फोटो काढला, ते पण तीस दिवसाची पहिली लावली, नंतर सात दिवसाचे लावले आणि ती पण ती पाण्यात विरघळून गेली. आता दुसरी नाही, तुम्ही हे करा, आरटीआय मारा. आरटीआय मारल्यानंतर तीस दिवसानंतर त्यांना परत मिळेल आणि तीस दिवसानंतर कोर्टात जाईपर्यंत तुम्ही त्यांची चाल तोडणार. जबकी इथे अनुत्राय तीन तीन मजली सलममध्ये झोपडे बनतायत, ते तोडायला तुमच्याकडे वेळ नाही, पण कौलारू चाल तोडायसाठी तुम्ही कुणाच्यासाठी हे करत आहात? ते बोलले नाही नाही, तुम्ही मग बोलले की अर्ज करा. बोलले ठीक आहे, अर्ज करतो. मी अर्ज केला. अर्ज लिहून दिल्यानंतर मी डीएमसी ना भेटलो कुराडे साहेबांनी. कुराडे साहेबांना पण मी पण वॉर्ड ऑफिसरला सांगितलं की बाबा यांना जे पेपर पाहिजेत ते देऊन टाका. तर मी वॉर्ड ऑफिसरला भेटायला आलो, बाबा साहेब हा दोन दिवसात देतो मी, दोन दिवसात देतो बोलल्यानंतर शनिवारीचा दिवस होता, महानगरपालिका कार्यालय चालू होतं. त्या ठिकाणी दहा वाजता सकाळी हे लोक रहिवासी तिथे पोहोचले. तर तिथे असं सांगण्यात आलं की अधिकारी साईट व्हिजिटला गेलेला येतोय. दोन तास उभे राहिले हे लोक त्या ठिकाणी, बारा वाजायला आले, पण बारा वाजता नंतर सांगतात की तो अधिकारी डायरेक्ट घरी गेला. याचा अर्थ काय? याचा अर्थ सरसकट की तुम्हाला एक तर यांना तोडून बाहेर काढायचं आहे, यांना आयुष्यातनं उठवायचं आहे, यांना भविष्य उद्ध्वस्त करायचं आहे ना. तर आयुष्याची कमाई घर आहे आणि भविष्याचं एक घरच आहे, कारण घर असेल तर भविष्यात राहू शकतात. म्हणजे यांना उद्ध्वस्त करायचं आहे, कुणासाठी हे करताय हे कळतंय. म्हणजे कुठं ते कुठल्या फायद्यासाठी, स्वतःचा कुठल्या आर्थिक स्वार्थासाठी करताय. आणि जगताप सारखा व्यक्ती हे लोक जेव्हा जात आहेत, तुम्हाला सांगतो ना, आता आता आम्ही जेव्हा यांना माहीत पडलं की मोर्चा मनसेवाले येणार आहेत तर आम्हाला आता गप्प बसावं लागेल, तर यांना बोलवतात. आज सकाळी बोलवलं गेलं या लोकांना आणि बोलले नाही ना आम्ही हे काय तोडणार बिडणार नाही, नोटीस. तो बोलले ठीक आहे, असं काही नसेल तर आम्हाला लेखी लिहून द्या. नाही नाही तसं देऊ शकत नाहीये, तुम्ही जर ऐकला नाहीत मोर्चामध्ये यांच्यासोबत सामील झालात तर तुम्हाला उद्या आमच्याशी गाठ आहे, मग आम्ही बघू काय करतो. अशा प्रकारे या बाईला आणि त्याच्या मुलीला धमकी देण्यात आली.
सरकार आमचं आहे बोलले, आम्ही आमच्याकडेच यावं लागेल,
सरकार आमचं अशा, अहो महानगरपालिका बोलते, सरकार आमचं महानगरपालिका बोलते, म्हणजे कुणाच्या म्हणजे याच्यामध्ये सत्ताधाऱ्यांचा हात आहे का हे समजावं.
मग आम्ही तुम्हाला बघून घेऊ.
आता या लोकांकडनं तुम्ही विचारूया, कारण महाराष्ट्र सेना या लोकांच्यासाठी न्यायकासाठी आमच्यावरती एखादी केस झाली, या या लोकांनी कितीदा खोट्या केसेस माझ्यावरती केलेल्या, काही फरक पडत नाही मला. अजून एकोणीसशे वीस झाले तरी काही फरक पडणार नाही केस, परंतु याला न्याय मिळेपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. आता नक्की दिसतंय त्यांचा आर्थिक स्वार्थ. तुम्ही नोटीस आता देताय, पण त्यांना न्याय मागण्यासाठी कोर्टात जाण्यासाठी तुम्हाला नोटीस ओरिजिनल कॉपी प्रत पण देऊ शकत नाही. याचा अर्थ म्हणजे किती भ्रष्ट झालेले आहेत या जगताप सारख्या अधिकारी आज बघा ना, तीन वर्षाचा का सर्क्युलर आहे, हे पाच पाच वर्ष अधिकारी कसे इथे आहेत? हा तर पटले करून एक ऑफिसर आहे, सात वर्ष झाले कसे? जर सर्क्युलर तीन वर्षाचे तर अधिकारी कसे राहतात? याने यांचा काय पैसे, कुठले पैसे देऊन राहतायत, कुठल्या सत्ताधाऱ्यांना पैसे देऊन या ठिकाणी आहेत? म्हणजे या सरळ सरळ दिसतोय या सत्ताधाऱ्यांचा या कुणाच्या दबावाखाली महानगरपालिका हे कशासाठी करते ते अधिकारी सांगतील. परंतु जोपर्यंत यांना कोर्टात न्याय मागण्यासाठी जाण्यासाठी यांच्यासाठी लागणारी कागदपत्र हे महानगरपालिका इथं आणून देत नाही, आम्ही इथून जाणार नाही.
साठी बीजेपी सरकारकडे आम्ही गेलेलो, तिकडून आम्हाला कुठल्याही प्रकारची मदत मिळालेली नाहीये. उलट्याच्या आम्हाला तिकडून ऑफिसरनी धमक्या दिलेल्या आहेत की तुम्ही जर आता परत मनसेच्या ह्याच्यामध्ये जर तुम्ही मोर्चा काढला तर आम्ही तुम्हाला बघून घेऊ. ही धमकी आम्हाला आतल्या साहेबांनी मिळालेली आहे. तर आम्ही आता कोणाकडे मदतीसाठी जावी? मदतीसाठी आम्हाला आमचा देव, आमचे मनसे साहेब, आमचे साळवी साहेब आमच्यासाठी उभे राहिले, दुसरी कोणी नाही उभे राहिले. आज आम्ही आज आम्ही कुठल्याही पार्टीचे नाही आहेत, आम्ही कुठल्याही पार्टीचे नाही आहेत, पण आज मदतीसाठी हा माणूस आमच्यासाठी उभा राहिला. आज एवढी लोक आमच्यासाठी उभी राहिली, का उभी राहिली? सत्याचा सत्याचा हा न्याय आहे, न्याय आम्हाला देण्यासाठी लोक उभे राहिले. फक्त एवढाच माझी विनंती आहे की हे जो भ्रष्टाचार चाललेला आहे, असे जगताप सारखे लोक भ्रष्टाचार करतात आहे, त्यांच्यावर तुम्ही नियंत्रण करा, यांना सस्पेंड करा. ही माझी सरकारला एकदम कळवळीत नियंत्रण बोलतात ना, विनवणी आहे, प्लीज रिक्वेस्ट करते सगळ्या सरकारला.
तीस फुटाच्या अंतरवर जी प्लस थ्रीच्या बिल्डिंगच्या तीस फुटाच्या अंतरवर चाळी आहेत आणि चाळी बारा फुटाची हाईट आहे. कौलाळू चाळला तर त्याच्यात सी वनची नोटीस कशी येऊ शकते? बिल्डिंग चला असेल तर त्यांना द्या. आणि आम्हाला चालवाल्याला रिपेअर करायचं पण सी थ्रीची पण नोटीस नाही दिली, डायरेक्ट सी वनची नोटीस दिली आणि पहिल्या तीस दिवसाची नोटीस लावून ते फोटो काढून ती फाडून टाकली, परत सात दिवसाची नोटीस लावली. म्हणजे हा काही खेळ आहे का की आम्ही सात दिवसात आता पावसाळ्यात कुठे जाणार? सगळ्या पोरांची परीक्षा चालू आहे, सगळे टेन्शनमध्ये आहे की आता कुठे जाणार आम्ही.
आमच्या जीवनात.